प्रचारासाठी जात असतात त्यावेळेस कधी असं विचारलं गेलं नाही का तुम्हाला की तुम्ही अचानक फक्त आता निवडणुका आल्या म्हणून आले? याआधी तुम्ही कुठं होता ज्यावेळेस शिर्डीचे प्रश्न होते त्यावेळी असा प्रश्न कुठं विचारला गेला का, किंवा जनतेने तुम्हाला कुठेही गेल्यानंतर असं नाही विचारलं का तुम्ही फक्त राजकारणासाठी आणि पदासाठी आलेला आहात? आता नगराध्यक्षपदी विराजमान झाले म्हणजे तुम्ही विश्वस्त सुद्धा त्याबरोबर पद मिळतं. काय सुधारणा झाल्या पाहिजे? कारण तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करतात त्या हॉस्पिटल सुद्धा आजारी पडले मॅडम. समजा तुम्हाला उद्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहात असं समजा, आणि तुम्ही कोणतं इंजेक्शन देणार या अशा आजारी पडलेल्या व्यवस्थेला?
आणि पैशाच्या बाबतीत जर वरचा विचार केला तर माझी त्यांची तुलना कधीच होणार नाही, पण विचारांची तुलना होऊ शकते. माझे पॅनल प्रमुख यांचं आधारस्तंभ नाव घेताना पण रडायला येत आहे की ह्या वयात देखील बाबूजी पुरोहित यांनी मला एवढं प्रेरणा देऊन एवढं खंबीरपणे उभं केलेलं आहे आणि त्या भावनेतून ते जास्त आनंदित झालेले आहे की आमच्या सुखदुःखाचा कोणीतरी विचार करणारं आज आमच्या समोर उभं आहे. नक्कीच मला ते सगळ्या गोष्टी दिसत आहे आणि समजताही देखील आहे की ह्या कशा प्रकारे आणि कशामुळं घडत आहेत. परंतु मी आता एकच सांगू शकते की सध्या तरी माझे हात बांधलेले आहेत की मी काहीही करू शकत नाही. पण जर ह्या जनतेने मला साथ दिली आणि भरघोस मतदान केलं, निवडून आणलं, तर नक्कीच ते हात मोकळे होणार आहेत आणि त्यांच्या साथीने नक्कीच हा विकास होणार आहे. होऊन अजगर नावाचा प्रकार आपला इतका सुंदरसा हार त्या बनवत होत्या, लाटा असायच्या त्या बनवत होत्या त्या. आज तो व्यवसाय बंद झाला, त्याच्यामुळे त्यांना ते पर्यायी व्यवसाय शोधावे लागले. ज्या कारण
नमस्कार, मी प्रशांत अग्रवाल, साई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी आपल्यासोबत शिर्डी नगर परिषदेच्या 2025च्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर कल्याणी आरणे हे आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय नेमकं त्यांचं व्हिजन आहे आणि शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी विराजमान होण्यासाठी त्यांनी का तयारी केली आणि का या नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत एंट्री केली शिर्डीच्या राजकारणात. नमस्कार मॅडम. शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लागली आणि त्यावेळी निवडणुकीच्या आधी आरक्षण पडलं नगराध्यक्षपदाचं अनुसूचित जातीसाठी आणि त्यानंतर तुमची एंट्री आपल्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत झाली. पुरोहित गटाकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आली. काय नेमकं व्हिजन होतं आणि अचानक असं राजकीय कोणतीही माझ्या मते पार्श्वभूमी तुम्हाला नसल्याचं आम्हाला जाणवतंय आणि त्यानंतरही तुम्ही या राजकीय रणांगणात यांच्यासोबत उतरलेला आहात. काय नेमकं व्हिजन आहे पुढचं?
राजकीय पार्श्वभूमी नाही असं पण म्हणता येणार नाही. आमचे काका रावसाहेब आरणे यांनी मागची निवडणूक लढवलेली आहे. थोडासा अनुभव किंवा थोडीशी समज ही त्यांच्याकडूनही मिळालेली आहे. आणि लहानपणापासून संघाचे जे विचार आहेत त्याला धरून चालणारी मी मुलगी आहे. नक्कीच माझा पेशा रुग्णसेवेचा आहे, पण ती रुग्णसेवा करत असताना माझ्याकडे येणारा एक पेशंट असा होता की जो त्याची परिस्थिती आणि तब्येत एकदम खालावल्यानंतर पोहोचला आणि तो पोहोचल्यानंतर त्याला विचारलं मी की बाबा का तू इतक्या उशिरापर्यंत घरी थांबलास, का नाही आलास? तर त्यांचं म्हणणं हे एकच आलं की मॅडम आमच्याकडे खाण्यासाठी पण पैसे नाही आहेत, तुमचे दवाखान्याचे बिल आम्ही कुठून भरणार, गोळ्या औषधं इतके महाग झाले ते कसे घेणार? मी ऐकलं आणि शांत बसले. जेवढी होईल तेवढी मदत मी स्वतः केली आणि त्याला कारण विचारलं की 7-8 दिवसांपासून जर तुला ताप आहे याचं कारण काय? तर एक उत्तर मिळालं की आत्ताचा पाऊस झालाय, आमच्या घरांमध्ये पाणी शिरलंय, पाणी काढण्यासाठी कोणी येत नाहीये आणि त्या पाण्यातच आम्हाला जगावं लागतंय, त्यामुळं मी आजारी पडलोय. त्याच्या घरच्यांचं सांगणं आलं की मॅडम 8 दिवसांपासून जो आत्ता मागे झालेला पाऊस आहे ते पावसाचं पाणी आमच्या घरात आहे, आम्ही धड जेवणही करू शकत नाही आणि त्या तुंबलेल्या पाण्यामुळे आम्ही सगळे त्रस्त आहोत. हे उत्तर ज्यावेळेस त्यांच्याकडून मिळालं त्यावेळेस मनात असं वाटलं की ही रुग्णसेवा तर आपण करत आहोत, पण जर ही समाजसेवा जर हातात घेतली तर त्या रुग्णाची परिस्थिती जी खालावलेली आहे, त्या रुग्णाचं आयुष्य किंवा त्याची तब्येत जी धोक्यात आहे तो तोल कुठंतरी कमी होणार आहे. ती समाजसेवा जर आधी हातात घेतली असती तर आज हा परिणाम दिसला नसता आणि कालांतराने त्या तापेने तो रुग्ण दगावला.
अच्छा.
ही शोकांतिका आहे की जर तुम्ही ते तुंबलेलं पाणी काढू शकत नाही, मग तुम्ही त्यावेळेस त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न तुमच्या समोर का उभा राहत नाही? आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही गोळ्या देतो, रुग्णांना बरं करतो, पण मला एकंदरीत असं म्हणावं लागेल की हे प्रशासन रुग्ण तयार करतं का? हा माझा एक प्रश्न आहे की प्रशासन स्वतः रुग्ण बनवून मग आमच्याकडे ट्रीटमेंटला पाठवतं का?
हे सगळं चित्र ज्यावेळेस डोळ्यासमोर आलं त्यावेळेस कुठंतरी असं वाटलं की ही समाजसेवा देखील त्या रुग्णसेवेसारखीच महत्त्वाची आहे आणि ती नक्कीच पारदर्शकपणे आणि एक आत्मीयतेने करावी, यासाठी मी हे पाऊल उचललं.
अचानक तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी उभं राहण्याची ज्यावेळेस विचारणा करण्यात आली असेल, काय परिस्थिती होती किंवा घरचे लोक कसे तयार झाले या गोष्टींना? कारण कसं असतं, एक मुलगी रुग्णसेवा करत असताना अचानक राजकीय याच्यात येणं म्हणजे घरून पण कुठेतरी विरोध थोडाफार.
घरच्यांचा नक्कीच विरोध नव्हता, घरच्यांचा पूर्णपणे पाठिंबा होता. परंतु राजकारण हे काही चुकीचं नव्हे हो, पण राजकारण हे योग्य पद्धतीने संघाचे जे विचार आहेत, एक सरळ विचारांनी जर आपण गेलो ना तर राजकारण खूप सोपं आणि ह्या जनतेच्या आयुष्य घडवण्यासाठीच कामं येत असतं. पण त्या राजकारणाचा कुठंतरी वेगळा पायंडा मांडून जर तो आयुष्याशी खेळ झाला तर मनुष्य तिथंच संपून जातो. राजकारणातून नक्कीच हे सत्तेने आपण प्रत्येक मनुष्याचं, प्रत्येक जनतेचं आयुष्य सुधारू शकतो. पण मग ते आत्तापर्यंत का नाही झालं? मी रुग्णसेवा सोडून यात पाय ठेवलाय म्हणजे याचं वेगळं काही कारण नाहीये. हेच कारण आहे की ह्या गोष्टी आधी का नाही झाल्या? आम्ही डॉक्टर आहोत, आम्हाला रुग्णांबद्दल एकदम आत्मीयता असते की माझ्याकडे येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या हातातून बरा होऊन जावा. पण मग तो रुग्ण तयार कसा होतोय? आपण बघता आपलं एवढं नामांकित हॉस्पिटल आहे, पण ज्या वेळेस थोडासा पाऊस होतो तिथल्या रुग्णांची हालत बघा, ते लगेच आपल्याला शिफ्ट करावे लागतात. त्यांना लगेच रेफरची चीट दिली जाते की तुम्हाला रेफर केलेलं आहे, या तुमच्या रुग्णाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. एवढं मोठं हॉस्पिटल आहे आपलं आणि इतकं गुडघ्यापर्यंत पाणी. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तो रुग्ण आधीच आपल्या जीवाशी त्याची झुंज चालू असते. रुग्ण म्हणजे बरा व्यक्ती नव्हे, रुग्ण म्हणजे या जन्म आणि मृत्यूच्या मध्ये तो खेळत असतो. आणि त्यावेळेस जर आपण प्रशासन म्हणून जर त्याची दखल घेत नाहीये, ऐन वेळेला रात्री बेरात्री माझ्याकडे पेशंट जर रेफर होत असतील तर मला हा प्रश्न पडतो की मग ही सुविधा कोणासाठी?
आपण एक डॉक्टर आहात आणि याआधी तुम्ही अनेक मुलाखतींमध्ये मागे एकदा असं म्हटलं होतं की शिर्डीच्या प्रशासनच आजारी पडले आणि त्याला सुधारण्यासाठी एका डॉक्टरची गरज आहे आणि ती डॉक्टर म्हणून मी या नगराध्यक्ष पदासाठी मला तुम्ही मतदान करावं आणि की नक्कीच मी आजारी पडलेलं प्रशासन सुधारून दाखवेल. काय नेमका आजार झालाय नेमका?
नेमका आजार म्हणायला गेलं तर आपण आपल्या मार्केटची व्यवस्था बघा, त्या मार्केटची अवस्था बघा. ज्या वेळेसची पहिली शिर्डी होती, पहिली शिर्डी आपली इतकी छान होती की ते गजबजलेलं मार्केट, ती आपल्याकडे हौशीने येणारी गर्दी, त्या गर्दी आपल्याकडे होत होती ती निडर होती. असं भय नव्हतं मनात की मी शिर्डीत जाईल आणि माझं पॉकेट मारल्या जाईल. ते भय कोणत्याच गर्दीच्या मनात नव्हतं. येणारा साई भक्त हा बाबांवर विश्वास ठेवून येत होता. पण आत्ताच्या शिर्डीचं जे दृश्य आहे ते कुठंतरी बदललेलं आहे. मी बघते एकदम छोटे छोटे मुलं, 7-8 वर्षांचे मुलं व्हाईटनर पित आहे. रोज ड्युटीला जाताना मी तेवढंच ऑब्झर्व करते की रस्त्याने कोण व्यक्ती कसा चाललाय, तो काय अवस्थेत आहे, त्याची अवस्था कुठे चाललेली आहे. ते छोट्या छोट्या मुलांकडे बघून असं वाटतं की बाबा आजारी होऊन येणारे मुलं आपल्याकडे, आपल्याला एक माहिती आहे की आपले जर हे पार्ट शरीराचे विकायला काढले तर त्याची किंमत साधारण काय असेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हृदय आपलं भेटत नाही, किडण्या आपल्या सहज बनत नाही, या शरीराची किंमत काय आहे? आणि ते शरीर जर ह्या अशा पद्धतीने कुठेतरी व्यसनाधीन होऊन ते पण इतक्या छोट्याशा वयात वाया जात असेल तर त्याला जबाबदार कोण? ते मुलं अशी रस्त्यावर निडरपणे व्हाईटनर पित असतात, हे कोणालाही दिसत नाही का? वाटत नाही का हे चित्र कुठेतरी बदलायला हवं?
ह्या चित्राला बदलण्यासाठी तुम्ही डॉक्टर म्हणून आता कोणतं, समजा तुम्हाला उद्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहात असं समजा, आणि तुम्ही कोणतं इंजेक्शन देणार या अशा आजारी पडलेल्या व्यवस्थेला?
सगळ्यात पहिलं तर असतं आपलं समाज प्रबोधन. आज दुपारीही मी तेच बोलली की बाबा वाल्ह्याचा वाल्मिकी होऊ शकतो, पण तो बनवणारा कोणीतरी पाहिजे. आजची शिर्डीची परिस्थिती ही इतकी उलटी झालेली आहे की जो वाल्मिक आहे ना तो वाल्या कसा होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आधी समाज प्रबोधन आणि त्याच्यानंतरचे अजून काही आहेत जे आमचे विराट भाऊ तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
महिलांसाठी तुम्ही एक महिला आहात, उद्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाल्यानंतर तुमचा विजय झाल्यानंतर तुमच्या मनात असं काय आहे का महिलांसाठी आपण स्पेसिफिक, अनेक आपण बघतो महिला काही हॉटेलमध्ये भांडी धुण्याचं काम करतात, अनेक महिलांचं म्हणजे त्यांची खूप वाईट परिस्थिती, रात्रीच्या वेळी घरी जावं लागतं त्यांना, सकाळी पहाटे लवकर यावं लागतं काही महिलांना आपलं घर कुटुंब चालवण्यासाठी. मग त्या महिलांसाठी काय आपण असं वेगळा काय विचार करू शकता बा, नेमका यांचा रोजगार कसा उपलब्ध करून देणार यांना?
आपल्याकडे ही जी अवस्था झाली आहे ना, तर ते सगळ्यात महत्त्वाचा आपला जो फुलहाराचा व्यवसाय आहे तो जसा बंद झाला तसं आपल्याकडे ज्या इतक्या महिला, आता तुम्ही धुणे भांड्याचा विचार करतायत ना, त्या सगळ्या महिला ववनी करणाऱ्या होत्या. ज्या ववनी व्यवसायात ते फुलं आपले वोवून अजगर नावाचा प्रकार आपला इतका सुंदरसा हार त्या बनवत होत्या, लाटा असायच्या त्या बनवत होत्या त्या. आज तो व्यवसाय बंद झाला, त्याच्यामुळे त्यांना ते पर्यायी व्यवसाय शोधावे लागले, ज्या कारणाने त्यांना रात्री बेरात्री घरी येणं, पहाटे घरातून बाहेर निघणं, हे सगळे उद्योग त्यानंतर चालू झाले. मग ह्याला प्रशासन जबाबदार नाही का?
मग तो पुन्हा एकदा हाराचा व्यवसाय किंवा हार बाबांच्या मंदिरात पूर्ण क्षमतेने पुन्हा चालू व्हावे अशा पद्धतीची तुमची भावना आहे. तर आपल्या बाबांच्या मंदिरात तर हार चालू झालेले आता पुन्हा.
पूर्ण ताट बनलेलंच नाहीये अजून.
तुम्ही आल्यानंतर ताट पूर्ण करणार.
बाबांचं पूर्ण ताट बनलंच नाहीये, ते अर्धवट ताट आहे. आणि मी ज्या ज्या मंदिरांमध्ये जाते तिथे प्रत्येक देवांसमोर जाणारं ताट हे पूर्ण असतं. मग बाबांचं ताट अर्धवट का ठेवताय?
आता नगराध्यक्षपदी विराजमान झाले म्हणजे तुम्ही विश्वस्त सुद्धा त्याबरोबर पद मिळतं. काय सुधारणा झाल्या पाहिजे? कारण तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करतात त्या हॉस्पिटल सुद्धा आजारी पडले मॅडम.
नक्कीच मला ते सगळ्या गोष्टी दिसताय आणि समजताही देखील आहे की ह्या कशा प्रकारे आणि कशामुळे घडतायत. परंतु मी आता एकच सांगू शकते की सध्या तरी माझे हात बांधलेले आहेत की मी काहीही करू शकत नाही. पण जर ह्या जनतेने मला साथ दिली आणि भरघोस मतदान केलं, निवडून आणलं, तर नक्कीच ते हात मोकळे होणार आहेत आणि त्यांच्या साथीने नक्कीच हा विकास होणार आहे. हॉस्पिटलच्या ज्या ज्या पण काही अडचणी आहेत किंवा जे पण आतमध्ये काही काम चालू असतं किंवा रुग्णांशी कसा संपर्क होतो या गोष्टींपासून त्यात लक्ष घालण्यात येईल.
जनतेमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाताय आता सध्या प्रचाराला, काय भावना आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्या लोकांचा प्रतिसाद मिळतो?
जनतेमध्ये गेल्यानंतर तर खूप छान प्रतिसाद मिळतोय. खूप ठिकाणी लोक पाहिल्यानंतर देखील डोळ्यातून अश्रू ढाळतायत की आम्हाला खूप आनंद आहे की तुम्ही यात उतरल्या आहात. म्हणजे एक आपुलकीने जनता मला असं सांगते की असं वाटतंय की कोणीतरी कैवारी म्हणून आमची बाजू घेतली आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळत आहे. हा प्रतिसाद त्यांनी कायम ठेवावा आणि त्यांच्या जी संधी मला देतील त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेन. बाबांचे आशीर्वाद माझ्यावर लहानपणापासून आहेत. बाबांचे आशीर्वाद नसते तर आज ही सामान्य मुलगी डॉक्टर झालीच नसती. इतक्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये बाबांनीच कुटुंब सांभाळून चालवून त्या हार फुलाच्या व्यवसायावरच वडिलांनी मला डॉक्टर केलेलं आहे. म्हणजे हे मी डॉक्टर होणं म्हणजे हेच बाबांचे माझ्यावर खूप मोठे आशीर्वाद आहे.
तुम्ही ज्यावेळेस मतं मागायला जातात, प्रचारासाठी जात असतात, त्यावेळेस कधी असं विचारलं गेलं नाही का तुम्हाला की तुम्ही अचानक फक्त आता निवडणुका आल्या म्हणून आले? या आधी तुम्ही कुठं होतात ज्यावेळेस शिर्डीचे प्रश्न होते त्यावेळी असा प्रश्न कुठं विचारला गेला का? किंवा जनतेने तुम्हाला कुठेही गेल्यानंतर असं नाही विचारलं का तुम्ही फक्त राजकारणासाठी आणि पदासाठी आलात, कुठेतरी फक्त निवडणुका आल्या म्हणून तुम्ही आलेत असं कुठं वाटलं का?
नक्कीच नाही. जनतेसमोर गेल्यानंतर जनतेने मला खूप प्रेम दिलं. जनतेला नक्कीच माझ्यामध्ये आशेचा किरण जाणवतोय, तर जनता मला भरभरून प्रेम देतीये. असं नाही की मी जनतेपासून कुठेतरी लांब आहे आणि अचानक समोर आली आहे, असा पण भाग नाहीये. ही रुग्णसेवा जी चालू आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक जनतेशी माझी भेटगाठ होत आहे आणि त्यांना दिलेली जी सेवा आहे, जी आपुलकीची भावना आहे, जी प्रेरणा आहे, जे प्रेम आहे ते माझ्याकडून देखील त्यांना तेवढंच गेलेलं आहे आणि त्या भावनेतून ते जास्त आनंदित झालेले आहे की आमच्या सुखदुःखाचा कोणीतरी विचार करणारं आज आमच्या समोर उभं आहे.
शेवट काय वाटतंय या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये कसा अनुभव आहे? सर्व आपले साथीदार असतील किंवा तुमच्या सोबत काम करणारी जी यंत्रणा आहे, कसं या लोकांचं तुम्हाला सहकार्य मिळतं?
मला सहकार्य सगळ्यात जास्त आपले पॅनल प्रमुख यांचं आधारस्तंभ नाव घेताना पण रडायला येतंय की ह्या वयात देखील बाबूजी पुरोहित यांनी मला एवढं प्रेरणा देऊन एवढं खंबीरपणे उभं केलेलं आहे. मी त्यांची आयुष्यभर ऋणी असेल की सर्वात पहिले मला भयमुक्त त्यांनी केलेलं आहे आणि त्यानंतर आमचे प्रेरणास्थान विराट भाऊ पुरोहित वेळोवेळी मार्गदर्शन करून की कल्याणी तू घाबरू नकोस, हे सगळं तू करू शकते, हा विश्वास जो जागवणारा व्यक्ती आहे ते म्हणजे आमचे विराट भाऊ पुरोहित. त्यांचं मला खूप मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालेलं आहे. आणि मला शिर्डीच्या जनतेला हेच सांगायचं आहे की आपल्या मुलांना, तरुण पिढीला जो वाल्याचा वाल्मिक बनवणारा कोणी असेल तर ते फक्त विराट भाऊ पुरोहित.
विराट भाऊ पुरोहित ज्यावेळेस भाषण करत असतात त्याच्यातून पण तुम्हाला काही शिकायला मिळतं का? किंवा या प्रक्रियेमध्ये इतके दिग्गज लोक समोर असताना या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठमोठे नेते आहेत, धनदांडगे आहेत, खूप संपत्ती आहे त्यांच्याकडे, आणि त्यावेळेस तुम्ही त्या लोकांकडे कसं बघता ज्यावेळेस तुमच्याकडं त्या तुलनेत खूप कमी काय म्हणता येईल त्याला दारुगोळा आहे?
त्या तुलनेत खूप तफावत आहे. तुलनेचा जर विचार केला म्हणजे मी स्पष्ट सांगते की जर पैशांचा विचार करत असाल तर मी खूप खाली आहे. खूप खाली म्हणजे मी तुमच्यातलीच आहे. एक सामान्य म्हणून तुमच्या गल्लीतली मुलगी उभी आहे, तुमच्या गावातली, तुमच्या गल्लीतली, तुमच्या घरातली मुलगी उभी आहे. आणि पैशाच्या बाबतीत जर वरचा विचार केला तर माझी त्यांची तुलना कधीच होणार नाही, पण विचारांची तुलना होऊ शकते. माझे जे विचार आहे ते स्थानिकांच्या भल्यासाठी आहे, कारण मी त्या स्थानिक लोकांमध्ये राहून तो संघर्ष स्वतः अनुभवलेला आहे. या स्थानिक लोकांमध्ये राहून त्यांच्या ज्या गरजा आहेत, जे दुःख आहे ते डोळ्यांनी बघितलेलं आहे, ते परिवारामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये मी ते अनुभवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच मी खूप साधारण आहे. हे धनधान्य माझ्याकडं नाहीच आहे. इतकी पैशाची भाषा मी बोलूही शकत नाही, कारण मी एकदम सामान्य घरात राहणारी मुलगी आहे. मला तेच वाटतं की ह्या सामान्य लोकांसाठी उभं राहून काहीतरी करावं, की हा सामान्य शब्द त्यांच्या जवळून थोडासा दूर जाईल.
काय आवाहन कराल साई न्यूजच्या दर्शकांना आणि मतदारांना शिर्डी शहरात?
साई न्यूजच्या दर्शकांना आणि मतदारांना एवढंच आवाहन करेल की जो सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, जो आपल्याला व्यवसाय देऊ शकतो, जो आपल्या कुटुंबाचं जे पोट भरण्याची व्यवस्था करू शकतो, जो आपल्या कुटुंबातील बालकांच्या शिक्षणाचा विचार करू शकतो, जो स्वतः शिकलेला आहे, त्याला शिक्षणाचं महत्त्व कळत आहे, तो आपली भावी पिढी पुढे घेऊन जाऊ शकतो, अशा लोकांचा विचार करावा.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज साई न्यूजच्या या कोण होणार नगराध्यक्ष या चर्चेत सहभाग घेतलात, खूप चांगल्या पद्धतीने उत्तरे दिली आणि साई न्यूज TV creation आणि we love शिर्डीच्या वतीने तुम्हाला तुमच्या राजकीय प्रवासासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.